नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज परत मार्केटमध्ये जर बघितलं तर परत आज मार्केटमध्ये सेलिंग आहे. सेन्सेक्स असेल, निफ्टी असेल, ह्या दोन्ही इंडेक्समध्ये सेलिंग आहे. मॉर्निंगच्या सेशनला जर बघायचं झालं तर मार्केटमध्ये एक चांगलं गॅपडाऊन ओपनिंग झालं. गॅपडाऊन ओपनिंगनंतर मार्केटनं देखील जबरदस्त रिकव्हरी दिली, पण रिकव्हरीनंतर मार्केट आज देखील हायर साईडला सस्टेन झालं नाही. पण मित्रांनो, मार्केटमध्ये कालपासून एक गोष्ट तुम्ही ऑब्झर्व केली आहे का? मार्केटमध्ये खूप मोठा गेम ओपन झालेला दिसून येतोय. 1 ते 1.5 वर्षापूर्वी ज्यावेळेला सेबीनं जेन स्ट्रीट नावाच्या अमेरिकन ट्रेडिंग फर्मवरती बॅन केलं, तेव्हापासून मार्केटचं बिहेवियर बदललं होतं. आणि जेन स्ट्रीट ज्यावेळेला भारताच्या स्टॉक मार्केटमध्ये ऑप्शन ट्रेडिंगमध्ये काम करत होती, त्यावेळेला मार्केटमध्ये जी वोलॅटिलिटी असायची, 10 रुपयाचा ऑप्शन 100 रुपयाला जायचा किंवा 100 रुपयाचा ऑप्शन 400-500ला जायचं, हे जे बिहेवियर होतं ना, ह्या बिहेवियरचं रिपिटेशन कालपासून परत होताना दिसून आले. विक्स जो आहे तो खूप लोला आहे, त्यामध्ये थोडीफार इम्प्रुव्हमेंट येताना दिसून आले. मित्रांनो, ह्या मार्केटमधल्या गोष्टी आपल्याला समजून घेणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर आता सध्या अर्निंग सीझन सुरू झाला आहे. अर्निंग सीझनमध्ये काही बँक्सचे रिझल्ट खूप आउटस्टँडिंग येत आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, या गोष्टीची तर आपल्याला चर्चा करायचीच आहे. त्याचबरोबर अजून एक खूप महत्त्वाचा विषय आहे. आता मित्रांनो बघा, या IPOला खूप मोठा रिस्पॉन्स मिळाला आहे, त्यामुळे प्रत्येकाला हा IPO मिळेलच याची पण गॅरंटी नाही. मग या कंडिशनला तुम्ही काय करू शकता, तर आजच्या ट्रेडिंग सेशनला जर बघायचं झालं तर मेटल स्टॉकमध्ये खूप चांगली तेजी येताना दिसून आली आणि पाठीमागच्या काही दिवसापासून मेटलमधली तेजी थांबायचं नाव घेत नाही. त्यातल्या त्यात सिल्वरनं जर बघायचं झालं तर या वर्षामध्ये जवळपास जानेवारी महिना अजून संपायचा आहे, 15 दिवस झाले तर जवळपास 25-26% रिटर्न्स जे आहेत ते जनरेट केले आहेत. म्हणजे याचा अर्थ कमॉडिटीची जी थीम आहे ती मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात चालत असलेली दिसून येते. त्यामुळं या सेक्टरमध्ये जे बाईंग येते हे खूप इम्पॉर्टंट आहे. सेन्सेक्समध्ये बघा, हायर साईडला प्रॉफिट बुकिंग होताना दिसून आले. त्यामध्ये जर बघायचं झालं तर आजच्या ट्रेडिंग सेशनला थोडं मिडकॅपमध्ये बाईंग होतं, नाही असं नाही. मग आज मार्केटमध्ये जे सेलिंग आलं निफ्टी आणि सेन्सेक्समध्ये, याच्या पाठीमागची काय कारण आहेत? एक तर हायर लेवलला प्रॉफिट बुकिंग झाले, त्यामध्ये IT शेअरनी, बँकिंग स्टॉकनी थोडाफार प्रेशर जो आहे तो मार्केटवरती क्रिएट केला. त्याचबरोबर ग्लोबल क्यूज जर बघायचं झालं तर जागतिक बाजारपेठेमधून देखील खूप चांगले असे संकेत नाही आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. अमेरिकेची बॉन्ड यील्ड्स अजून देखील वाढतच आहे. व्याजदराच्या कपाती संदर्भात मार्केटमध्ये अजून पण अनिश्चितता आहे, यामुळे देखील मार्केटमध्ये थोडंफार अस्थिरता जी आहे ती तयार झालेली दिसून येते. सर्वात महत्त्वाचं, मार्केटमध्ये सध्या सेक्टर रोटेशन होतंय. गुंतवणूकदार जर बघायचं झालं तर ते एक्सपेन्सिव्ह सेक्टरमधून पैसा काढून घेत आहेत आणि ते मेटल किंवा सायक्लिकल स्टॉकमध्ये मोठ्या प्रमाणात डायव्हर्जन पैशाचं करत आहेत. मला वाटतं यामुळे सध्या मेटल स्टॉकमध्ये खूप मोठ्या प्रमाणात रॅली येताना दिसून आली आहे. मित्रांनो, या मार्केटचा जर विचार केला, जी मेटल स्टॉकमध्ये रॅली सुरू आहे, ही रॅली नेमकी कशामुळे येते? तर बघा मित्रांनो, जागतिक बाजारात याच्या किमती मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. जगभरामध्ये स्टील असेल, ॲल्युमिनियम असेल, कॉपरच्या किमतीमध्ये खूप मोठी रॅली सुरू आहे आणि ह्याची डिमांड देखील मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळं या कमोडिटीच्या प्राईस वाढत आहेत. सध्या जर बघायचं झालं तर चीन आपल्या अर्थव्यवस्थेला उभारी देण्यासाठी नवीन पॅकेज, स्टिम्युलस पॅकेज जाहीर करण्याची शक्यता आहे. समजा काही कारणानं जर चायनामध्ये मोठं पॅकेज आलं तर मित्रांनो मेटलला अजून खूप मोठा बूस्ट येणाऱ्या दिवसात मिळू शकतो. त्याचबरोबर अनेक मेटल स्टॉकचं सध्याला जे व्हॅल्युएशन आहे ते खूप कम्फर्ट आहे. या ठिकाणी बरेच इन्व्हेस्टर अपॉर्च्युनिटी शोधत असलेले दिसून येतील. आणि आपल्या देशाचा जर विचार केला तर इन्फ्रास्ट्रक्चर असेल, मॅन्युफॅक्चरिंग असेल, या ठिकाणी देखील खूप मोठ्या प्रमाणात कमॉडिटीची मागणी येते आणि या सर्वांमुळं मेटल स्टॉकमध्ये जे आहे ती पाठीमागच्या काही दिवसापासून रॅली आहे. आज देखील ही रॅली तुम्हाला कंटिन्यू होताना दिसून आली आहे. आता प्रश्न असा आहे की इन्व्हेस्टरच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं शॉर्ट टर्ममध्ये मार्केटमध्ये ओलॅटिलिटी राहणार आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मार्केटमध्ये अप्स अँड डाऊन्स दोन्ही साईडला मुवमेंट येणार आहेत. एज अ ट्रेडर म्हणून तुम्हाला स्ट्रिक्टली स्टॉप लॉस लावून मार्केटमध्ये काम करणं गरजेचं आहे. मार्केटचं प्राइस ॲक्शन, प्राइस बिहेवियर समजून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही जर लॉंग टर्म इन्व्हेस्टर असाल मार्केटमध्ये आणि तुम्हाला चांगल्या कंपन्या शोधायच्या असतील, त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल, चांगल्या बॅलन्स शीट असणाऱ्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं असेल, चांगलं बिझनेस असणाऱ्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं असेल, तर मित्रांनो हे जे करेक्शन येणार आहे हे करेक्शन तुम्हाला डेफिनेटली खूप मोठी अपॉर्च्युनिटी देणार आहे. आणि समजा तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायचे आहे पण नेमकं कोणत्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू हे तुम्हाला समजत नाही, तर त्यासाठी आपल्याकडे देखील एक पर्याय आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. स्मॉल केस म्हणून एक जबरदस्त प्रोडक्ट आहे ज्यामध्ये वीकली बेसिसवर, मंथली बेसिसवर ॲटोमॅटिक मोमेंटम स्टॉक सिलेक्ट केले जातात. तुमच्या डिमॅट अकाउंटमध्ये ॲटोमॅटिक बाईंग होतं आणि सेलिंग देखील होतं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. तुम्ही अशा प्रोडक्टमध्ये देखील इन्व्हेस्टमेंट करून तुमचा पोर्टफोलिओ अशा ओलाटाईल मार्केटमध्ये देखील रिटर्न जनरेट करण्यासाठी मदत करू शकतो. या संदर्भात जर तुम्हाला माझ्याकडून काही मदत लागत असेल तर कधीही कॉल करा, तुम्हाला त्यासाठी पूर्णपणे मदत केली जाईल. दुसरा जो मुद्दा मागा मी बोललो होतो की बाबा भारत कोकिंग कोलचा जो IPO आला होता, या IPOला मित्रांनो 1.1 लाख कोटीची बोली लागली आहे. मित्रांनो not a joke, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो 1.1 लाख कोटी हे या कंपनीचं मार्केट कॅपिटलायझेशन नाही. या कंपनीनं IPO आणला होता आणि या IPOला इतका मोठा प्रतिसाद मिळाला आहे, अनबिलिव्हेबल प्रतिसाद मिळाला आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो या IPOची खूप मोठ्या प्रमाणात क्रेज नव्हती ना चर्चा होती, पण मित्रांनो ह्या IPOनं पूर्ण मार्केटचं वातावरण फिरवलेलं दिसून येतंय. आता बघा मित्रांनो, तुम्हाला जर समजा हा IPO मिळाला तर मित्रांनो प्रचंड मागणीमुळं या ठिकाणी डेफिनेटली काय होणार आहे, लिस्टिंग गेन खूप मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र मोठे गुंतवणूकदार डेफिनेटली लिस्टिंग गेनला प्रॉफिट बुक करणार आहेत. मित्रांनो हिस्टॉरिकल डेटा पण ते सांगतोय, लिस्टिंग गेनच्या दिवशी तुम्ही प्रॉफिट बुकिंग करायचा प्रयत्न करा किंवा जास्तीत जास्त एक दिवस तो IPO hold करायचा प्रयत्न करा. मित्रांनो तुम्ही होल्ड करायला पाहिजे का, तर मी तर म्हणेल प्रॉफिट बुक करून टाकणं कधी पण फायद्याचं आहे. किंवा समजा लिस्टिंग गेनच तुम्हाला 100% झाला, तर जेवढी इन्व्हेस्टमेंट केले ते काढून घ्या तुमचे तुमचे आणि राहिलेलं प्रॉफिट त्यामध्ये राहू द्या. मित्रांनो, लॉंग टर्ममध्ये तुम्हाला तुमच्या पोर्टफोलिओमध्ये या स्टॉकला जर जागा द्यायची तुमची इच्छा असेल तर मित्रांनो एक स्थिर स्टॉक म्हणून या स्टॉककडे काय करू शकता तुम्ही बघू शकता. मित्रांनो, माझा तुम्हाला प्रत्येकाला सल्ला असेल, लिस्टिंग गेनच्या दिवशी या स्टॉकला गॅप अप ओपनिंग नंतर किंवा 70%, 80%, 100% लिस्टिंग गेन नंतर त्याला चेस करू नका, कारण जर चेस केलं तर तुम्ही डेफिनेटली या स्टॉकमध्ये काय होऊ शकता, अडकून बसू शकता. दुसरं मित्रांनो, आजच्या ट्रेडिंग सेशनला खूप इंटरेस्टिंग युनियन बँक ऑफ इंडियाचा क्वार्टरली रिझल्ट आला Q3 FY25चा. मित्रांनो, हा रिझल्ट खूप जबरदस्त आणि खूप अट्रॅक्टिव्ह होता माझ्या दृष्टीने, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, या कंपनीचा रिझल्ट खूप स्ट्रॉंग आला आहे. नेट प्रॉफिट जर बघितलं कंपनीचं Q3 FY26मध्ये ते 5017 कोटी रुपये आहे. तेच पाठीमागच्या FY25च्या Q3मध्ये 4604 कोटी रुपये होतं, म्हणजे यामध्ये जवळपास 9% वाढ झालेली दिसून येते. ग्रॉस NPAमध्ये देखील घट झाले. मित्रांनो, ही देखील खूप चांगली गोष्ट आहे. बँकेचे NPA जे आहेत ते सध्या निच्चांक लेवलला आलेले आहेत. 0.51% फक्त कंपनीच्याकडे असणारा सध्या NPA आहे. त्याचबरोबर प्रोव्हिजनचा आकडा देखील जवळपास 19% घटला आहे. हे बँकेसाठी खूप चांगली गोष्ट मानली जाते. त्याचबरोबर टोटल इन्कम जर बघायचं झालं तर ते देखील 30,984 कोटी रुपये आहे. प्रोव्हिजन कव्हरेज 95.13% आहे. म्हणजे याचा अर्थ काय झाला मित्रांनो, या कंपनीचा रिझल्ट खूप स्ट्रॉंग आला आहे. त्याचबरोबर असेट क्वालिटीमध्ये देखील जबरदस्त इम्प्रूव्हमेंट आहे. त्याचबरोबर कंपनीच्या प्रॉफिटेबिलिटीमध्ये देखील जबरदस्त जंप येताना दिसून आला आहे. NPAमध्ये घट होते, याचा अर्थ कंपनीकडं असणारं बॅड लोनचं प्रमाण या ठिकाणी कमी होत आहे. त्याचबरोबर बॅलन्स शीटमध्ये देखील जबरदस्त ग्रोथ येताना दिसून आले. मित्रांनो, मला वाटतं की हा स्टॉक जो आहे तो जबरदस्त टर्न अराउंड स्टोरी बनतोय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, गव्हर्नमेंटच्या बँक्स असतील, पब्लिक सेक्टरमधल्या बँक असतील किंवा प्रायव्हेट सेक्टरमधल्या बँक्समध्ये एक टर्न अराउंड स्टोरी बनत आहे का सध्याला? तुम्हाला जर वाटत असेल यामध्ये टर्न अराउंड स्टोरी बनवू शकते किंवा आम्हाला या सेक्टरच्या संदर्भात इन डिटेलमध्ये माहिती हवी असं जर वाटत असेल तर कमेंट्स करा. मित्रांनो, 100 कमेंट्स जर आल्या तर मी नक्की या विषयावरती एक जबरदस्त पूर्ण बँकिंग सेक्टरचं ॲनालिसिस करणारं व्हिडिओ बनवेल लवकरच तुमच्यासाठी. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं असेल, ट्रेडिंग करायचं असेल, बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत शेअर मार्केट फ्री ऑफ कॉस्टमध्ये शिकायचं असेल, त्याचबरोबर तुम्हाला तुमचं पर्सनल फायनान्सचं मॅनेज करायचं असेल, SIP सुरू करायचं असेल, म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं असेल, हेल्थ इन्शुरन्स, टर्म इन्शुरन्स तुमच्यासाठी योग्य कुठलाही तुम्हाला समजत नसेल, या संदर्भात जरी तुम्हाला कुठलं मार्गदर्शन लागत असेल तर दिलेल्या नंबरला संपर्क करा, तुम्हाला यासाठी पूर्ण मार्गदर्शन केलं जाईल. धन्यवाद.